हॅलो, नमस्कार मंडळी. सर्वात प्रथम तुम्ही सर्वांनी माझ्या कॉटन नाईटीच्या कृष्णा काकांच्या स्टॉलच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा. आज आपण आलोय दादरला मानेंच्या स्टॉलवर. तुम्ही बघतायत मागे यांच्याकडे किती सुंदर सुंदर कॉटनच्या कुर्तीज आहेत आणि जयपुरी कॉटनच्या खूप डिमांड आहे. हे आहेत माने, बघा इकडे बघा, फेमस झालेत खूप हे माने. यांच्याकडे खरंच खूप छान आहेत आणि गरमीसाठी आता या कॉटनच्या कुर्ती खूप उपयोगी येतील आणि प्युअर कॉटन आहेत. काय रेंजपासून स्टार्ट आहे?
हे 250 पासून स्टार्ट आहे.
250 पासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे. बघूया काय काय आहे ते.
पुढे
मानेदादांचा स्टॉल लागतो दादर एम्पोरियम आणि सोसायटी स्टोअरच्या अपोजिटला, म्हणजे रोड क्रॉस केल्यानंतर लगेचच. आणि खूप फेमस झालेले आहेत हे, कारण ह्यांच्याकडे एकदम प्युअर जयपुरी कॉटनच्या कुर्तीज एकदम रिझनेबल रेट, म्हणजे 250पासून सुरुवात होते ह्यांच्याकडे आणि ट्रेंडिंग अशा कुर्तीज असतात. 250ला हल्ली गाऊन पण येत नाही व्यवस्थित, तिथे तुम्हाला हे मस्त सॉफ्ट कॉटनच्या कुर्तीज मिळत आहेत. आणि नेहमी त्यांच्याकडे ट्रेंडिंग आणि त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स त्यांचे दर आठवड्याला नवीन नवीन येतात ते दिसतील. यांच्या स्टॉलवर नवीन सध्या जे ट्रेंडमध्ये आहे अशा कुर्तीज, पॅटर्न्स, स्लीवलेस म्हणा, स्ट्रीपवाल्या कुर्तीज, बारीक स्ट्रिप्स आणि मागे इलॅस्टिक म्हणजे फिटिंगला एकदम परफेक्ट बसतील अशा यंगस्टर्ससाठी कुर्तीज इथे मिळतील. आणि खरंच उन्हाळा खूप आहे, गरमी खूप आहे, तर तुम्ही पण हे ऑफिसला जाण्यासाठी वगैरे ट्रेंडिंग अशा कुर्तीज इथून घेऊ शकता. 250 रुपये not bad आणि खूप टिकतात ह्या कुर्तीज. अगदी कलरची आणि फॅब्रिकची दोन्हीची गॅरंटी आहे इकडे. वारली प्रिंटवाले कॉलर, स्टँड कॉलर आहे.
5 साईज,
5 साईजवाले. कोणत्या कोणत्या साईजेस आहेत?
M L XL double XL 4XL 5XL 5XL
5XL पर्यंत, M L XL double XL आणि 5XL पर्यंत तुम्हाला ह्याच्यात साईज मिळेल.
5XLचा रेट आहे ना वेगळा आहे. 450चा आहे, 450 5XL.
काय रेट आहे? 450ला 5XL आणि M 4XL 350ला आहे आणि दुसऱ्या 250ला ना, 300, 250.
4XL आहे 350चा आहे. 2XL 300, बाकी सगळे 250.
ओके. ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डिझाईन्स आहेत आणखीन?
डिझाईन खूप आहे त्याच्यात.
ही पण छान आहे, ही दाखव. मस्त आहे ही पण. ही पण सेम रेट XL.
काता कपडा म्हणतात, काता कॉटन
Okay, काथा कॉटन आहे हे. XL.
नाव आहे पाकिस्तानी
पाकिस्तानी पॅटर्न, पॅटर्नचं नाव आहे पाकिस्तानी पॅटर्न. असे बलूनवाले स्लीव्ज आहेत, त्याला इलास्टिक आहे हा बघा. आणि प्युअर कॉटन व्ही नेक दिलेला आहे.
250.
नाही, हां, 250, तीन साईज.
250.
सगळ्यांचे रेट एकच आहे.
हे पण एक पॅटर्न मस्त. ह्याला कोणतं पॅटर्न म्हणतात?
त्याला क्रॉस पॅटर्न म्हणतात.
अंगरखा टाईप आहे ना हे, फक्त नाडी नाही आहे, तर दोरी नाही आहे.
सेट पॅटर्न क्रॉस, क्रॉस पॅटर्न आहे,
अंगरखा टाईपमध्ये. हा क्रॉस पॅटर्न आणि मस्त त्यांनी लेस लावलेली आहे ह्याला.
डबल शेड.
डबल शेड, डबल दोन कपड्यांमध्ये बनवलेला आहे. आणि बॅक साईडला असा, बॅक साईडला सिंगल आहे कपडा. ओके, हे पण सुंदर आहे बघा. हे पण व्ही नेकवाली आहे ही कुर्ती. आणि ह्या स्लीव्हजला बेल स्लीव्ज आहेत ना?
हां, वेगळा लेस.
स्लीव्ज, हां, बेल स्लीव्ज टाईप आहेत थोडे. कलर्स आहेत वेगवेगळे. कम लेसवाले पॅटर्न आहे हे पण एक.
तीन साईज, तीन साईज,
ह्याच्यात 3 साईज आहे त्याच्यामध्ये. कोणते?
M L XL.
M L XL. Lace आहे हा, मस्त स्टँड कॉलर दिलेली आहे. कट आहे, कट नाही आहे.
दोन साईज,
2 साईज कोणते?
M XL.
M आणि XL. साईडला नॉट आहे ह्याची. जयपुरीमध्ये आहे ना प्रिंट?
हां, जयपूर, सगळं जयपूर.
कट आहे पण पिंक, हा पण छान आहे कॉलर पॅटर्न वाला.
दोन साईज,
काय साईज?
M XL, M X.
M आणि XL, same rate 250. हा पण आहे. कलरची गॅरंटी, सगळ्या कुर्तीची कलरची आणि कपड्याची गॅरंटी आहे. बॅक साईडला इलास्टिक आहे ह्याला. खूप सुंदर. काय रेट आहे ह्याचा?
हे 250, 250.
250लाच.
हां,
ह्याच्यामध्ये कोणते कोणते कलर आहेत
याच्यामध्ये 4-5 कलर आहेत.
दाखवा तर. एक्सेलमध्ये मागे इलास्टिक, वाव सुंदर वाटतं एकदम. 250 ना?
हां,
250ला हे सगळे आहे ते 250 XL.
XL.
आणि मागे तुम्हाला हे असं हे दिलेलं आहे ॲडजस्ट करण्यासाठी. सुंदर प्रिंट आहे, छान वाटणार एकदम. हे कलर्स आहेत बघा, खूप छान. ग्रे आहे, ब्ल्यू आहे.
रोडवरचा स्टॉल आहे म्हणून तुम्हाला असं वाटेल की क्वालिटी चांगली नसेल, पण खरंच गॅरंटेड माल आहे. आणि आज ते खूप वर्षापासून इथे ह्याच जागेवरती बिझनेस करतायत आणि मेन तर मंडेला पण ह्यांचं सुरू असते.
गर्दी बघा किती आहे ती, भरपूर गर्दी आहे. व्हरायटी आहे यांच्याकडे.
बाहेर भेज दे
पॅन्ट कॉलर आहे ह्याला.
मी तुम्हाला मोस्ट ऑफ सर्वच व्हरायटी आणि पॅटर्न्स दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा त्यांच्याकडे दर आठवड्याला नवीन कलेक्शन येते. तुम्ही दादरला गेलात किंवा खास हे कलेक्शन घेण्यासाठी मानेदादांच्या या स्टॉलला व्हिजिट करा. मी ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे. आणि तुम्ही जर माझा नाईटीचा दादरचाच आहे, नक्षत्र मॉलच्या समोरचा, घरात घालायचे गाऊन नाईटी, तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण नक्की बघा, कारण तो पण खूप व्हायरल झाला आहे आणि खूप छान रिस्पॉन्स आहे त्या व्हिडिओला पण. तो पण नक्षत्र मॉलच्या समोरच एकदम ते काका बसतात, कृष्णा काका. त्यांचा पण दादरला 40 वर्षापासूनचा हा स्टॉल आहे आणि लिटरली त्यांच्याकडे असे कस्टमर्स येतात की सगळ्या फॅमिलीसाठी गाऊन घ्यायला वगैरे. आणि त्यांच्याकडे खास अट्रॅक्शन म्हणजे लखनवी कॉटनच्या नाईटीज आहेत फक्त 300 रुपयाला, एकदम सॉफ्ट कॉटन, जयपुरी कॉटनच्या नाईटीज पण त्यांच्याकडे आहेत. त्या स्टॉलला पण नक्की व्हिजिट द्या आणि व्हिजिट दिल्यानंतर माझ्या चॅनलचं नाव सांगायला विसरू नका. आणि नेक्स्ट व्हिडिओ माझा जो असेल तो असेल 250मध्ये कॉटन कुर्ती सेट. कुर्ती सेट म्हणजे कुर्ती आणि खालचा बॉटम म्हणजे पॅन्ट पण, हे 250मध्ये मिळते दादरला. तो पण व्हिडिओ मी नेक्स्ट अपलोड करणार आहे, तर तो पण अवश्य बघा. Thank you so much. कसा वाटला व्हिडिओ एक लाईक नक्कीच करा. Bye bye. Shri Swami Samarth.